नमस्कार मंडळी, आज आहे डुग आमच्या डुगूचं नवस. तर चला दाखवतो मी खालती जाऊन डुगूची तयारी झाली आहे का नाही.
हे झाली का तयारी? इकडे बघा, अजून उगरी भोमच फिरतय. आंघोळ करायची नाही का डुगे?
या मम्मी कधी येते? मम्मी येईल तेव्हाच आंघोळ होईल.
हाय गाईस, नमस्कार.
बस इथं बस.
तुमचं यूट्यूब चॅनलला स्वागत आहे.
आईला बाप्पा बाप्पा बाप्पा, जय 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 जय.
आज डुगूचं नवस आहे, पण तिची आता अवस्था बघा, रडून रडून कशी झाली.
तो लांब ठेव. नाही, यो नको, यो नको, यो नाही, यो नाही, यो बघ, यो यो टिक्का लावायचा, टिक्का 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 क्रिशाला पण, क्रिशाला पण.
डुगू कशी लावून देते.
झाला झाला, बघ बघ बघ, झाला.
हा, मेहंदी मेहंदी रंगली बघ, रंगली बघ, रंगली बघ मेहंदी.
बस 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 बस,
उठणं लावायचा कार्यक्रम चालू आहे.
बस बस बस
ए, तुला करायची का आंघोळ?
बस, झाला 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 झाला, चल झाला.
आत्याबाई आल्या, आत्याबाई.
कोणी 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 मारली माई माई मला कोणी मारली?
मारला बोलतो बघ.
चल चल.
आज डुगूचं नवस आहे, तर ते बघा त्यांनी रडून रडून काय हाल केलेला आहे. आंघोळच करून देत नव्हती. चला, डुगूचा आता मेकअप चाललेला आहे. बघा पाहू कोण मेकअप आर्टिस्ट बोलवलाय. डुगूचा मेकअप करायच्या ऐवजी इकडे दुसऱ्याचाच मेकअप, आत्याबाईंचा मेकअप चाललाय.
वा वा वा.
डुगू, कोण मेकअप कोण करते? कोणाला बोलवलंय मेकअप वाल्यानी?
लिस्टिप लिस्टिप दाखव तुझी, लिस्टिप दाखव.
तू कोणी केली मेकअप?
त्याच्या ना करायच्या, दाखव लिस्टिप दाखव.
मैनी
डुगू, मेकअप कोणी केली?
मैनी.
बाबा, कसली भारी दिसते शकुंतला. बाबा, यो पैसे नाही देणार तुम्हाला, मेकअपचे पैसे नाही देणार.
या रे घव्या.
बोल
पैसे नाही द्यायचे पण मेकअपचे बाई.
बाई, यांना पैसे नका देऊ हं?
चला पैसे काढा, मेकअपचे पैसे काढा.
नाही भेटणार पैसे.
फुकट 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 बाई सांग फुकट.
रडवली का? अंगाला वगैरे लावतात आमच्या मेकअप.
लिस्टिप दाखव नको, लिस्टिप दाखव नानीला, लिस्टिप दाखव,
लिपस्टिक अंगाला लावली ना?
ना दाखव दाखव अशी अशी
दाखव लवकर लवकर दाखव. हम्म, दाखव.
बाय अशी पप्पी घे, पप्पी घे ना.
हाय
कुठे चालली डुगू? भूल चालली?
केस कापायचं गायचं.
केस कापायची तुझे?
केस कापायचे
केस केस कापायची? टकला करायचा ना? नाही करायचा.
करायचं.
डुगू, माई सोबत फोटो काढायचा आहे का नाही तुला?
पप्पी घे, पप्पी घे.
बाबा बाबा बाबा, लय उतून चालला जीव. कसा कसा एकदा कर.
हा, परत एकदा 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 कर, एकदा कर.
कसा केला टोन?
हॅलो,
एकदा कर.
वेगळाच टोन करत होती.
कसली एकदा फोन लागला गेला पळाली.
बाय पप्पा.
हा बस.
डुगूची आता आरती चालू आहे आणि इकडं बघा डुगू, इकडं बाप्पा बाप्पा. बस थांब, छोटा घे.
ये बस ये. आमच्या पोराचं नाव टाकून तुम्ही आम्हाला रंगवायला या. नाही का आत्या?
क्रिशा बाई साईड हो.
चला.
मस्त, वा वा वा.
हाय कर.
चालली चालली तू कुठं चालली?
पादे पादे.
बर्थडेला चालली?
नाही, नानीला पादे असं दे. मुआ.
ए, ये, ये.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, छोटाला हाय कर. आईस्क्रीम घ्यायची ना आता इथे येशीलच नाही ना. हा, झाला झाला झाला. चल, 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 व्हिडिओ घे, व्हिडिओ घे. दोन मिनिटं दे इकडं.
घे घे फोन पाहिजे.
चला आता आम्ही गाडीमध्ये बसलो. चला चाललो आम्ही वेशवीला. ओय, कुठे चालला तू?
आता आम्ही चाललो मामाच्या घरी, आमच्या मम्मीच्या मामाच्या घरी.
मम्मीच्या मामाच्या घरी.
तुम्हाला पण दिलं.
बघ आता आईच्या मामाच्या घरी. डुगू, ए डुगे, डुगू बघते का बघ इकडं कर का तिला.
आईच्या मामाच्या. ए डुगी.
अय डुगीला दाखव.
दाखवतोय.
नको, सोड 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 सोड. हा बघते बघ कशी. इकडं माग बघा कशा बसल्या.
हाय. काय माहिती कोण दाखवते. हाय हाय.
उद्या टीव्हीला दिसशाल सगळ्या.
टीव्हीला इथे
नारळ फोडायला थांबलेलो आम्ही आता. आमचा आता नारळ वगैरे फोडून झालाय पुलावर. चला निघलो आम्ही परत.
हा इथून घेतला सर्व चिकन मटन सगळं इथून तोडून घेतलं.
शिव तुझं दात लय मोठं आलं ना ते.
आलं आलं तुझं पण
दात पडलं का चांगलं नाही येत
पाठी.
हम्म, ही जीभ लावताना.
चाटल्यावर नाही ते बरोबर येत.
लाला खा ना तुझा.
आता कुठे आर्या?
Two hours later.
एकवीरा चला आई, एकवीरे माते की जय, एकवीरे माते की जय, आई एकवीरे माते की जय.
जेवढं जमल तेवढी चढ. हा घंटा पण वाजल्या बरोबर. जेवढी चढशील तेवढी चढ, दमशील तेव्हा मन नाही चढत मग. चल, पाच पायऱ्या नाही चढ, चढ.
Hyaluronic acid. Get seven hydrated.
Fast baby के लिए इंडिया का फास्टेस्ट अब्सॉर्बिंग डायपर हगीज.
हा बाई.
डीजेची चार्जिंग इथं संपवशील, डीजेची वर चार्जिंग इथं संपवशील.
गौरीला जीवदानीला नेले तर आटे खाले.
आता आम्ही पोहोचून आलो वरती. आता परत यांच्यासाठी खाली आलो आम्ही आता.
कशाला? चल जा.
वरती जाऊन येडी परत खाली येतात. इकडे बघा मस्त सीन बनवलेत.
पाहिलं मामी. नाही नाही नको नको नाही. सोड मम्मी, मला उचलून मी बसते.
व्हिडिओ आहे व्हिडिओ.
आणि साप बघा, कोबरा.
थांब परत बोल.
मी अजून बसतोय, तुम्हाला डोक्यात उचल.
कोण मी का?
छोटी मम्मी.
इकडे बघा आमची नंदच बघा कशी नाचते.
मी पण आले नाचायला.
गौरी कसं वाटतंय?
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
इथंच दमलीस लगेच?
भारी वाटते, एक्सरसाइज खूप वर्षांनी.
हम्म
ते मोराव बसव तिला नेऊन.
<laughs> मोर खाली बसल. <laughs> इकडे बघा डुगूला दमली मोनिका तर कशी घेते बघा खांद्यावर. पडशील विडशील तसा पदर घेऊन. हा बाबा जाम दम लागला एवढा चढेपर्यंत. शेवटी मंदिराजवळ आलो आता. अजून पब्लिक भरपूर माग आहे, असते असते येते. कुठं पोचलेलो आहे? देवापाशी. आणि हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर.
बघ चालले.
बाबा.
मी पण येऊ गोल गोल.
डुगू इकडं बघ इकडं.
आई एकवीर आई आहे ना, कशी आई आहे.
गोवा.
हाय हाय मम्मा आहे. आई तिच्या दीदी बघ, शिवमोळा ना शिवडा आहे. ते काय
कोण कोण?
ते दोन काकू तरी बरे आल्या, दोन काकू
ये बा, या ताई आमच्या लेट आल्या.
घेऊन आलो ना.
मग सगळं घेऊन आल्या मागशी. डुगू.
साडी
जोक शिवदादा आला बघ, शिवदादा आला बघ, शिवदादा.
कर.
मोरया.
ए मोर्या कर.
पाया पडा, पाया पडा, पाया पडा.
बोललेला तवरा करा मी आणलाय.
इकडे बघा, आता सगळे आमची भाकरी खायला बसल्या. भुका लागल्या का गीता ताई? अर्धा काम टाकून भाकरी खायला बसल्या मग.
चला आता थोड्याच वेळात डुगूचा टकला होणार आहे. नाही क्रिशा, तुझा पण ना क्रिशा टकला करायचा आहे मग डुगूच्या सोबत. डुगू टकला करायचा ना, केस कापायचा ना?
मा आईला केस द्यायचं ना बाप्पा, मा आई
अय केस कापायचं का नाही?
तो
अ डुगे बघ किती पाया पडतोय.
पाणी लागेल ना? हा
धर हे टाक.
आई इथं कापू केस.
तिशा पाण्याची बाट आपण.
बस.
हा ते बघ गाड्या.
मी तर बस
मामा आले मामा.
हा ये मामा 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 हे कोण हे जा तिकडं मारू आम्ही तुला वा देईल एक. हा हा झाला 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 झाला. तुझी शाने तुझी शाने आमची मा मा आमची शाने डुगू मा मा.
थांबा, थांबा, थांबा.
चला सुरुवात झाली.
थांब आला तर आला आला ना आला तर मी आहे ना मी आहे ना मी आहे ना.
आ, धर धर धर, आईस्क्रीम खाऊ आपण, आईस्क्रीम खाऊ.
पप्पा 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 नाही झाला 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 झाला
बाबा ए काय नाही करत डुगू.
झाला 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 आला तर ना आवईल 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 नाही नाही झाला झाला. मी आहे पप्पा आहे पप्पा. हा आता नको घे मी काढू कसं मग.
मग टावेल नका घेऊ खाली अंग पुसायला लागेल.
घे आता घे आता घे अरे असं नाही वाटत काढायला. घे मग तसंच घे खांद्यावर.
तिचा टावेल नको घेऊ आता.
A few moments later.
बघू इकडे दाखव कसं कापलं मग केस इथं.
नाही ना गप बेजाने दाखवा.
One side.
कोणा जर कट आवडले असेल तर एक दिवस मारून बघा.
हो
घे या बापा.
टकली
झाली मम्मा, मम्मा झाली.
झाले झाले
झाला झाला. गप गप झाला गप झाला गप.
झाला. झाला.
झालं. कशी दिसते बघ आता.
ते बा
बघते बघ कशी. आता झाला टकला करून, आता जेवणाची तयारी चालू आहे.
मग ना पार्लरचे सामान मी सारं सामान केलं फेशियलचा. डायरेक्ट येईन मी.
जेवणा चालू आहे तिकडं.
मग मी डायरेक्ट इकडून येईन ना. तू काल मला काय बोलली?
हा ना मामी, हे टोपत राहा इकडं.
मी काल सगळं सामान आणून ठेवला, कारण बोला आली डायरेक्ट डायरेक्ट आली कमल्या इकडून डायरेक्ट इकडून येईन मी.
हा पाहिजे. हा मटन झालं. त्यांना कोंबड्याला पाणी मग साऊंड लावून फायदा नाही, मग नको लावू चल.
साव नको लावूस मग. चला आता आम्ही चाललेलो आहोत देवीचे पाय बघायला. <laughs> हा चल रस्ता दाखवायला नयन.
नयन दादा.
आई पहिली इथे आलेली होती ह्या वेश्विच्या डोंगरावर, तर इथे भाविकांना जागा नाही होणार म्हणून ती इथून डायरेक्ट कारल्या डोंगरावर उडी मारलेली.
हा हा
तर तिचं पाऊल आहे, तर चला आपण बघायला जाऊ.
हम्म चला दाखवतो तुम्हाला आता.
ह्यो आमचा सस्ता गाईड होता.
<laughs> फ्री वाला फ्री.
फ्री वाला, फ्री वाला. अशी आमची आई सांगतो स्टोरी, आमच्या ह्या गावातली आहे दादर.
कोण पण आली.
जपे तुला आवाज येते कधीपासून.
यो माणूस बघ किती वैतागलाय.
कोण?
रितेश.
कशाला?
जाऊ रे भाऊ, चल.
ए चला चला चला.
ह्या आमच्या Gitanjali.
Blogging.
Hi, how are you?
हा, ह्या Gitanjali madam.
Gitanjali makeover यांचाच हा.
Yes yes, Gitanjali makeover.
Gitanjali makeover. Number बिंबर देऊ तुमचा खाली?
हो द्या ना बिंदास.
चालेल चालेल.
फ्री मध्ये, फ्री मध्ये.
<laughs> खाली टाकते, फ्री मध्ये मेकअप करायचं असेल तर या.
अर्धी बोलतो हनुमंताचा पाय आहे.
शेंदूर लावलाय म्हणून.
नाही काय माहित भाऊ तुला.
यो मम्मी, यो काय आहे?
हे बघा.
आपल्या एकविरा मातेचा पाय,
मम्मी, यो काय आहे?
एकविरा आईचा पाय आहे.
तो पण पा- काहीतरी असेल.
हाय गाईस, मला वाटतं लहानपणचा यो पाय.
व्ह्यू बघा मस्त डोंगरावरचा.
यो बघ.
डोकं पाय डोका टेको.
गौरीला लागला दम ना गौरी?
I am bodyguard.
चला गाईस, तर आता आम्ही निघलो आहोत घरी जायला. तर आता इकडेच एंड करतो. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, अजून कमेंट करा.